सुंदर अप्रतिम मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री मयूर अलंकार सराफ बाजार आणि गंगापूर रोड नाशिक ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा पॉवर हाऊस ग्लोबल सर्व्हिसेस अँड एनरोड जी पी टी यांच्या वतीने के के वाघ कॉलेज ऑफ एज्युकेशनमध्ये वर्ल्ड एज्युकेशन फेअरचं आयोजन करण्यात आलेलं होतं याप्रसंगी के के वाघ एज्युकेशन सोसायटीचे डायरेक्टर अजिंक्य वाघ प्रिन्सिपल डॉक्टर के एन नांदूरकर हाऊस ग्लोबल सर्व्हिसेसचे एनरोल जी पी टीचे सीईओ आनंद पाटील आणि सी ओ कृष्णा पाटील सचिन मोरे परदेशातील दहा नामांकित युनिव्हर्सिटीचे प्रतिनिधी आणि कॉलेजचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते आजकाल प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न आहे परदेशात उच्च शिक्षण घेण्याचं पालकांचा सुद्धा तितका सपोर्ट आपल्या पाल्यांना असतो मात्र बऱ्याचदा विद्यार्थ्यांना परदेशातील शिक्षण त्यातील युनिव्हर्सिटी खर्च याविषयी माहिती नसते बऱ्याचदा विद्यार्थ्यांची आणि पालकांची फसवणूक देखील होते विद्यार्थ्यांची आणि पालकांची हीच गरज लक्षात घेता पॉवर हाऊस ग्लोबल सर्व्हिसेस आणि एनरोल जीपीटीचे पी टीचे सीईओ आनंद पाटील आणि सीओओ कृष्णा पाटील यांनी भारतातील पहिले सेंटर नाशिकमध्ये सुरू करून विद्यार्थ्यांचे परदेशातील शिक्षणाचे स्वप्न प्रत्यक्षात साकारत आहेत वर्षभरातच त्यांनी शेकडो विद्यार्थ्यांना विविध देशात उच्च शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली आहे याच अनुषंगानं बावीस मार्च रोजी के केबाग एज्युकेशन सोसायटी येथे आणि तेवीस मार्च रोजी कोर्टयार्ड बाय मेरियट येथे भव्य वर्ल्ड एज्युकेशन फेअरचं आयोजन करण्यात आलेलं आहे या वर्ल्ड एज्युकेशन फेअरमध्ये दहापेक्षा जास्त परदेशातील नामांकित युनिव्हर्सिटीचे प्रतिनिधी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना आणि पालकांना मार्गदर्शन करणार आहेत प्रत्येक देशातील युनिव्हर्सिटीची माहिती कोर्स सिलेक्शन कोर्स केल्यानंतर मिळणारी संधी आणि येणारा खर्च याविषयी विस्तृत माहिती सर्वांना मिळणार आहे तरी या, तर या संधीचा प्रत्येक विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन सीईओ आनंद पाटील आणि सी ओ कृष्णा पाटील यांनी केले आहे hi, my name is krishna V. vipatil. i am the chief operating officer of enrol gpt and powerhouse global services llc. we are in the campus of kkwag engineering college. Uh, today we uh, had organized world education fair where universities from us, uk, canada, uh, australia have participated. Uh, we have our germany in-house service as well. Um, there are hundreds of students who have visited us today. it's a historic moment as we unveil our in-house product enroll gpt uh, to the students for the first time uh, we are grateful to KKVAG institution for allowing us uh, to organize this world education fair thank you i am dr keshav nandurkar principal of KKVAG institute of engineering education and research NASIC. for the first time in the history of our 40 years we have organized one world education fair today this fair is organized to inform the students about different opportunities in foreign universities we have around representatives of uh, 10 universities, foreign universities in our campus, and their guidance will be very valuable for the students who wish to go abroad for their higher studies. for the college, it is really beneficial that most of the students, they are, they are trying to pursue their higher education, and they will do well in their career. so far from our college, around 20,000 students have passed, and i know that more than 1,000 students have been uh, in usa for higher studies, and they have settled there. Now, the trend is also increasing to go towards Europe, like Germany, UK, and Australia, New Zealand, other countries. So, I think this fair will be very useful. Students will get information about the courses, and college will also benefit with collaboration with the other universities from different countries. सो दिस इज अन व्हेरी गुड फॉर द कॉलेज आय वेलकम यू ऑल फॉर दिस एज्युकेशन फेअर थँक्यू हॅलो मी संचिता संतोष राजुरकर मी के के वाघ इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग अँड एज्युकेशनमध्ये कम्प्युटर चा कोर्स करते आज हा इव्हेंट ऑर्गनाईज केलेला आहे वर्ल्ड एज्युकेशन फेअर एनरोल जी पी टी आणि के के वाघ इन्स्टिट्यूट यांच्या कोलॅबरेशननी आणि आज आम्हाला खूप बेनिफिट झाला की आम्हाला टेन प्लस युनिवर्सिटीज फॉरेन युनिव्हर्सिटी यांच्यासोबत इंटरॅक्शन करायला मिळालं आम्हाला त्यानंतर पुढे काय संधी आहे आम्ही पुढे कसं शिकू शकतो काय करू शकतो हे सगळं आम्हाला शिकायला भेटलं हॅलो एव्हरीवन आय एम स्नेहल साना करंटली पर्सन इन सेकंड इयर कम्प्युटर इंजिनियरिंग एट के वाग इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग एज्युकेशन अँड रिसर्च टुडे वी आर हिअर ॲट वर्ल्ड एज्युकेशन फेअर ऑर्गनाइज बाय पॉवर हाऊस ग्लोबल सर्व्हिसेस इन कलाबरेशन विथ के के it's really great to have 10 plus universities around in the campus exploring how is the admission procedure what are different courses it really helps as a student to come here and see how is the entire process to know it and it's really great to be here hello i am ayushi devre currently studying in second year csd department at KKVag institute of engineering education and research i was thinking about uh, परसईंग माय मास्टर्स इन फॉरेन युनिवर्सिटीज बट आय डंट हॅव मच नॉलेज अबाउट इट सो आर इंस्टीट्यूट कोलॅबोरेशन विथ पॉवर हाऊस दे ऑरगनाईज दशन फेर हियर एट एआसीटी आयडिया लॅब सो टेन प्लस युनिवर्सिटीज केम हियर दे आर टेलिंग अबाउट वॉट वी नीड टू नो रिगार्डिंग परसईंग मास्ट्टर्स इन फॉरेन रवी कोटेवार नाशिक न्यूज नाशिक